जर तुम्ही दहावी, बारावी, I T I, diploma किंवा ग्रॅज्युएट असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. O N G C लिमिटेडमध्ये Apprentice पदासाठी सव्वीसशे तेवीस जागांवर भरती. डिप्लोमा Apprentice या पदासाठी उमेदवार हे Electronics and Telecommunication, Electrical, Civil, Electronics, Instrumentation, Mechanical, Petroleum Engineering या ट्रेडमधून डिप्लोमा उत्तीर्ण असावे. ट्रेड Apprentice या पदासाठी उमेदवार हे दहावी, बारावी तसेच खाली नमूद केलेल्या ट्रेडमधून I T I उत्तीर्ण असावेत. graduateapprentice या पदासाठी उमेदवार हे B Com, B A, B B A, B S C, B E किंवा बी टेक पदवी परीक्षा उत्तीर्ण असावेत. अठरा ते चोवीस वर्षे वयोगटातील उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतील. या पदासाठी अर्ज करण्यास कोणत्याही प्रकारचे अर्ज शुल्क असणार नाही. अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने जमा करायचे आहेत. उमेदवारांची निवड ही त्यांना मिळालेल्या किमान शैक्षणिक अर्हतेमधील गुणांच्या आधारे होईल. अर्ज करण्यासाठीची सुरुवातीची तारीख सोळा दहा दोन हजार पंचवीस असून अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही सहा अकरा दोन हजार पंचवीस आहे. भरतीबाबतच्या सर्व महत्त्वाच्या लिंक्स या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत.